तो पण मंदिर कुठं आहे मला सांगा आधी.
अ, लांब लांबच्या गल्लीत आहे, लांबच्या गल्लीत, लांबच्या.
आणि तू तर बोलली की आपल्या इथल्या गल्लीत आहे म्हणून.
मला माहित नव्हतं कुठं होतं ते.
मग आता कसं कळालं तुला?
आजीने सांगितलं मला.
आजीने खरं सांगितलंय का तुला पण?
गल्ली गल्लीमधलं नाही सांगितलं पण.
मग कुठलं सांगितलंय?
लांब सांगितलंय पण मला गल्लीमधलं नाही सांगितलं. लांब लांबच्या गल्लीमधलं नाही सांगितलं, पण कुठं कुठं तरी लांबच आहे ती.
पण कुठं तरी म्हणजे कुठं कुठं लांब आहे ते?
ते मंदिर लांब आहे, पापनाश.
हा.
लांब आहे ना ते, पापनाशला आहे, लांब पापनाश.
हा. लांब पापनाश.
हा.
पण लांब पापनाश कुठं आहे?
खूप लांब आहे, लांब पापनाश.
हा.
लांब पासना खूप लांब आहे.
पण कुठं किती लांब आहे ते?
अ आपल्या घराच्या बाहेर ढगा एवढं लांब आहे, लय लांब आहे.
ढगा एवढं लांब म्हणल्यावर मग कसं जायचं तिकडं एवढं लांब?
नाही, ढगा ढग बघत बघत तिथं जायचं, बघत बघतच जायचं आणि तिथं तिथं दिस संपलेलं ढग.
हा.
बघ बघ दिसतंय ते. हा, असं आहे. आता सारखं सारखं विचारू नका तुम्ही.
तिकडं वर. अगं मी विचारलोय फक्त की ते मंदिर कुणाचं आहे विचारतोय मी.
मंदिर कोणाचं? महादेवाचं मंदिर आहे.
आ.
महादेवाचं मंदिर आहे.
तू इकडे ये बर तू.
महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं?
हा, मंदिर.
मग आपल्या कुठल्या आपल्याला कुठल्या मंदिरात जायचंय?
महादेवा हा महादेवाचं जायचंय गे.
महादेवाच्या जायचंय का?
हा.
नक्की ना?
हा.
नाही, खोटं बोलू नको बघ.
नाही.
नक्की का?
हा.
ठीक आहे. कधी जायचंय?
आता जायचंय. आजीचं काम करावं.
आजीचं काम उरकल्यावर. पण नक्की का?
आजीला विचारा, विचारा तर तुम्ही.
काय विचारू?
की की ते महादेवाचं मंदिर आहे का, विचारा तुम्ही.
खरंच बोलली का पण आजी मग?
हा, खरं.
नाहीतर आजी मला नाही म्हणेल.
नाही बोल, नाही नाही बोलत.
मग काय बोलती?
महादेवाचाच आहे. आ, हा बोल.
तू तू गेली होती का त्या मंदिरात?
नाही, आपण आज जाईल.
ती आम्ही रोज बाहेर जातो ना, ते मन- मंदिर तिथं माती आहे ना, ते मंदिर आहे.
हा हा
हा.
ते दुसरं मंदिर आहे ना,
हा.
आपण रोज जातो ते मंदिर नाहीये, ते ते नवीन मंदिर आहे.
नाही अंकल, अंकल, ते नवीन मंदिर नाही, ते जुनं झालंय आता.
हा काय?
आजी बोलली की
हा
ती मंदिर खरं खरं मंदिर आहे ते.
खरं खरं मंदिर आहे का?
हा.
पण ते खरं खरं मंदिर कुठं आहे पण?
खूप लांब, तेव- तिथं तेवढे दगड आहे तिथं.
मग तेवढे दगड, त्या दगडातून आपली गाडी जाते का?
दगड नाही, ढग.
हा ढग होय. मग त्या ढगात आपली गाडी जाते का?
ढगात नाही. अरे खालून वरती ढगात, ढगात, ढगाला इकडं बघा, इथं बसायचं आणि पुढं बघत बघत जायचं. ढग ढग बघता आम्ही, आम्ही दोघं ढग बघता आणि तुम्ही पुढं पुढं बघून गाडीला. आम्ही आम्ही पा- आ- आम्ही हो बोललो ना, बघून बघत थांबा, मग तुम्हाला थांबा दिसेल ते मंदिर.
तुला माहिती आहे ना पण नक्की?
माहिती.
नाहीतर मला कुठं तर चुकीच्या ठिकाणी नेशील मला, मग परत तिथून आपल्याला चलत यावं लागेल परत. मग तिकडं माणसं नसल्यावर काय मग?
नाही, तिकडं लय गाडी बसली तर.
मग तेच म्हणतोय मी, आपल्याला रस्ता माहित नसतंय काय नाही, तुला माहिती आहे का त्यासाठी विचारतोय मी.
मोबाईल मोबाईल मध्ये रस्ता लावता का?
मोबाईल मध्ये रस्ता कुठून दिसतोय?
नाही, मोबाईल मधल्या रस्त्यात.
हा मोबाईल मध्ये रस्ता असतोय का?
हा हा हा. तुम्ही आधी मोबाईल रस्ता लावा.
मोबाईलवर रस्ता लावू का?
हा.
पण तुला माहिती आहे का रस्ता कुठं कुठं जातोय ते?
माहिती आहे, माहिती आहे.
कुठं जातोय? कुठं
खूप लांब जंगलात,
कुठं?
लांब जंगलात. तिथे डोंग डोंगर राहिला तिथं आहे.
बर.